आपला विजय झालेला आहे विजयानंतर पाहिली प्रतिक्रिया काय असणार सर्वप्रथम आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय स्वर्गवासी अजितदादा पवार यांना हा विजय समर्पित करतो भाऊ खरं तर खिसरे पंचायत समिती घरातली आपण निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी बरेचसे उमेदवार रेसमध्ये होते काय काय निवडणूक लढते पाहतो तुम्ही नाही मी परवा तुम्हाला बोलताना सांगितलं होतं माझा विजय होईल तर विक्रम मातानी विजय माझी जो माझी ही जी निवडणूक होती ती गोरगरीब जनतेने सर्वसामान्य जनतेने हातात घेतली होती त्यामुळे मला निश्चित कसलीही भीती नव्हती तुम्हाला परवाही सांगितलं होतं कारण जनतेचा माझा विश्वास आहे माझा जनतेवर विश्वास आहे कुठल्या मुद्द्यावर जनतेने तुमच्यावर एवढा विश्वास टाकला आहे त्यांना विश्वास असा आहे की बाबा त्यांना माहिती आहे बरं बाबा आपल्या जवळचा कार्यकर्ता आहे हे सर्वसामान्य घरातला आहे आपण त्याला चोवीस तासात कधीही जाऊ शकतो कधीही विचारू शकतो आणि हक्काने बोलू शकतो म्हणून मला त्यांनी सगळ्यात जास्त मत दिली श्रेय हे श्रेय गोरगरीब जनतेला श्रेय सगळं पूर्ण गणातील जे बारा गाव आहेत त्या गोरगरीब जनतेला सर्वसामान्य जनतेला हे श्रेय खरं हो तर माहितीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत असताना हिसरे <coughs> गणामध्ये हिसरे पंचायत समिती गणामध्ये जसं एक मोठ्या सभा म्हणा किंवा हे व्हायला पाहिजे तसं झाले दिसून नाही आलं फक्त एक मला वाटते एक सभा झाली नाही दादा गेल्यामुळं तर आमचं डिस्टर्ब मूड कमी झालेला होता त्यातनं मामानी करांजीत सभा घेतली आणि पिसऱ्या एक सभा घेतली फार काही वेळ कमी असल्यामुळे फार काही वेळ मामानलाही देता आला नाही जेवढा वेळ मिळाला मामांचा तेवढा वेळ घेऊन आम्ही ही निवडणूक लढवली तुम्ही कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवली विकासाच्या मुद्द्यावर लढवली यामध्ये माझे आमदार संजय मामा शिंदे भाजप म्हणजे बागलगट आणि माझे आमदार जयवंतराव जगताप यांच्या युतीचा हे एकंदरीत विजयात फायदा झाला आहे शंभर टक्के ज्यावेळी तुम्हाला आमची युती झाली त्याच वेळेस विजय फिक्स चालता आणि त्याच्यानंतर बाहूंनी मला सांगितलं की तुझ्या विजय जबाबदारी घेतली जा त्याच्यामुळं एवढ्या विक्रमी मतांनी बावीसशे नऊ मतांनी मी निवडून आलोय एवढ्या मतांनी तुम्हाला आमच्या घरामध्ये हजार मतापेक्षा जास्त सीट कधी आतापर्यंत पंच समितीला निघलं नव्हतं ते सीट आता तुम्हाला सांगतो सगळ्यात विक्रमी मतांनी जे काही उर्वरित काम आहे त्याला आता ते मार्ग लागतील शंभर टक्केच मी त्याच्यासाठी निवडून आलोय सर्वसामान्य कार्यकर्ता मी सर्वसामान्यांचा सामान्याला बरोबर घेऊन मी ते काम करणार आहे